Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. माझ्या हातामध्ये एक एफ आय आर आहे आणि ही एफ आय आर वाचल्यानंतर अक्षरशः डोकं दुखायला लागलं विचार करून की अशा प्रकारची आपली न्यायव्यवस्था आणि अशा प्रकारचे आपले पोलीस यंत्रणा असेल असा आपण स्वप्नातही विचार केला नाही. ही एफ आय आर कोणाची माहिती आहे तुम्हाला? एका व्यक्तीची आहे. माई लेकरं, एक आई आणि त्यांचा मुलगा बाईकवरून जात होता. पैशाचा सत्तेच्या माजाखाली माजुरड्या लोकांनी एका फॉर्च्युनर गाडीमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीने या माई लेकरांना उडवलं. उडवून फक्त झालं नाही तर त्या गाडीला, उडवलेल्या गाडीला बऱ्याच अंतरापर्यंत घासत घेऊन गेले आणि त्याच्यानंतर ती फॉर्च्युनर गाडी वगैरे सगळं याच्यामध्ये आहे. मी नंबर सांगेन, नाव सांगेन त्या व्यक्तीचं. त्या ठिकाणी हॉस्पिटलला घेऊन जातात आणि त्या आईचं म्हणजे त्या मुलाच्या आईचं अत्यंत गंभीर दुखापत झालेलं असते, I C यूमध्ये जमा केलेलं असतं आणि त्या मुलाचा देखील या सगळ्या प्रकारामध्ये मृत्यू होतो I C यूमध्ये. इतक्या भयानक पद्धतीचा हा ॲक्सिडेंट आहे. पोर्शे कार अपघात आपण बऱ्याच वेळा त्या विषयावरती चर्चा केली. त्यामध्ये देखील एक गोष्ट साम्य होती. मुलगा हा अल्पवयीन होता, अठरा वर्ष म्हणजे पूर्ण होण्यासाठी काहीतरी वर्ष बाकी होते. या केसमध्ये देखील मुलगा हा एकोणीस वर्षाचा आहे, अल्पवयीनच म्हणा. अठरा वर्षानंतर एका वर्षामध्ये काय त्याला मॅच्युरिटी आला असा अर्थ होत नाही. एकोणीस वर्षाचा आहे. असं सांगण्यात येते की या मुलाचा बाप एक क्लास वन अधिकारी आहे आणि तो मुंबईला नोकरी करतो. खरं काय खोटं काय ते तपासामध्ये खरं तर पुढे येईल, परंतु घटना अशा प्रकारच्या घडलेल्या आहेत की मी तुम्हाला सर्व सगळ्यात अगोदर हा एफ आय आर वाचून दाखवतो, काय तक्रार आहे, कशा प्रकारची घटना घडले आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण हाताळलेलं आहे हे फार भयानक आहे. पहिल्यांदा सगळ्यात अगोदर मी एफ आय आरमध्ये उल्लेख काय ते वाचून दाखवतो तुम्हाला. ही एफ आय आर रजिस्टर्ड झालेली आहे एकोणीस सात दोन हजार पंचवीस, पाठीमागच्या महिन्यातल्या एकोणीस तारखेला हा एफ आय आर रजिस्टर्ड झालेला आहे. एक वाईट वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये की ज्या मुलाचा मृत्यू झालेला या अपघातामध्ये त्या मुलाचं पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी लग्न झालेलं आणि दोन महिन्यामध्ये ती त्या मुलाची पत्नी ही विधवा झालेली आहे. अत्यंत फार क्लेशदायक आहे सगळ्या गोष्टी. ह्याच्यामध्ये जिथं हा अपघात झाला आहे, हा अपघात आहे साई मंदिरजवळ आनंद पार्क सार्वजनिक रस्त्यावर विश्रांतवाडी, पुणे. पुन्हा एकदा ही पुण्याचीच घटना आहे. पोर्शे कार प्रकरणामध्ये जर कायदेशीर आणि कडक कारवाई झाल्या असते त्या काळी तर बाकीच्या इतर लोकांना त्याचा एक चांगला सबक शिक मिळाला असता, पण असो ते नाही झालं. आता ही एक मजेशीर गोष्ट म्हणजे तक्रार कोणी केली माहिती आहे का? एका पोलीस अधिकाऱ्यांनी केली, ज्यांचं नाव आहे जितेंद्र ज्ञानबा कांबळे, जे कॉन्स्टेबल आहे त्या ठिकाणी. आणि मी तुम्हाला सांगतो, डायरेक्ट एफ आय आर वाचून दाखवतो, ठीक आहे.
दिनांक जवाब काय आला याच्यामध्ये एकोणीस सात दोन हजार पंचवीसला जसे की एफ आय आर झाले. मी जितेंद्र ज्ञानबा कांबळे पोलीस हवालदार आहे. सातशे सेवन सिक्स नाईन सिक्स हा माझा बॅच नंबर आहे आणि माझी नेमणूक विश्रांतवाडी पोलीस ठाणे पुणे शहरमध्ये झालेले. Mobile number so and so असं आहे. समक्ष विश्रांतवाडी पोलीस ठाणे पुणे शहर येथे हजर राहून सरकारतर्फे फिर्याद जबाब देतो की, म्हणजे इथं त्या मुलाच्या आईनी किंवा मुलांनी मुलगा मुलाचा तर डेथ झाली होती, परंतु त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिली नाही, तर स्वतः पोलिसांनीच केलेली तक्रार. मी वरील पोलीस ठाणेस गेल्या एक वर्षापासून नेमणुकीस असून सध्या जनरल ड्युटी करत आहे. अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आळंदी रोड पोलीस चौकी ड्युटी अंमलदार म्हणून कर्तव्यावरती असताना ठाणे अंमलदार विश्रांतवाडी पोलीस ठाणे यांना यांनी कळवले की त्यांना खबर देणार सह्याद्री हॉस्पिटल येरवडा पुणे यांना खबर देणार अरुण पिंपळे, मोबाईल नंबर असा असा आहे. यांनी कळवले की पेशंट नामे रमिता रमेश पिंपळे, वय सत्तावन्न वर्ष, जी त्या आईचं वय आहे, त्या मुलाच्या आईचं, ज्या अपघातामध्ये दुःख म्हणजे भरपूर त्यांना दुखापत झाली आणि त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. रमिता रमेश पिंपळे वय सत्तावन्न आणि त्यांचा मुलगा मयूर रमेश पिंपळे, त्याचं वय अठ्ठावीस वर्षे, अवघ्या अठ्ठावीस वर्षाचा तो मुलगा होता. दोघेही राहणार आनंद पार्क, भैरवनगर, धानोरी रोड, पुणे पंधरा पुणे. यांना अठरा सात रोजी सकाळी पावणे नऊच्या व दरम्यान साई मंदिराजवळ आनंद पार्क विश्रांतवाडी येथे टू व्हीलरवर जात असताना एका फोर व्हीलर गाडीने धडक दिली. त्याच्या डोक्याला, मेंदूला, हाताला, पायाला मार लागला आहे. त्यांना दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता सह्याद्री हॉस्पिटल येरवडा पुणे येथे न्यूरो I C यूमध्ये ॲडमिट केलं आहे. त्याचा जो बेड नंबर वगैरे होता तो असा दिला आहे. आणि अशी खबर मिळाली नाही, आम्ही तात्काळ सह्याद्री हॉस्पिटल येरवडा पुणे येथे जाऊन पेशंटची पाहणी केली असता सदर जखमी पेशंट हे जबाब देण्याच्या स्थितीमध्ये नाही आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. यामध्ये फॉर्च्युनर गाडीचा उल्लेख नाही आहे, फक्त गाडी एक चार चाकी आहे, फोर व्हीलर आहे एवढा उल्ल उल्लेख केलेला आहे. गाडीचा नंबर वगैरे दिलेला आहे पुढे. सदर प्रकाराबाबत त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असता त्यांचं असं सांगणे की दिनांक अठरा सात रोजी मयूर रमेश पिंपळे हा त्याची आई रमेश नमी रमिता पिंपळे यांना कामावरती सोडण्यासाठी त्याची टू व्हीलर शाईन गाडी नंबर असा असा आहे त्यावरून जात असताना साई मंदिरजवळ आनंद पार्क विश्रांतवाडी येथे पोहोचला होता. त्याच्या टू व्हीलरला समोरून फोर व्हीलर गाडी नंबर एम एच बारा X Q four one double zero ही फॉर्च्युनर ब्लॅक कलरची गाडी, मी तुम्हाला फोटो देखील टाकेल. यावरील चालक नामे शक्तिराज श्यामकुमार साखरे, वय वर्ष एकोणीस, राहणार धानोरी पुणे याने धडक देऊन अपघात केला. त्यामध्ये मयूर पिंपळे व त्याची आई रमिता पिंपळे यांना डोक्याला, मेंदूला, हाताला, पायाला मार लागला. त्यांना सह्याद्री हॉस्पिटल पुणे येथे न्यूरो I C यूमध्ये ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार चालू आहेत अशी माहिती दिली.
पेशंटच्या नातेवाईकांनी माहिती दिली, याचा अर्थ त्या मुलाच्या वडिलांनी माहिती दिलेली. आता ही दुसऱ्या दिवशीचा जबाब आहे, एकोणीस तारखेचा, ज्यावेळेला एफ आय आर रजिस्टर्ड झाली. आज दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी पेशंट नामे मयूर रमेश पिंपळे, वय अठ्ठावीस वर्ष, हे न्यूरो न्यूरो I C यूमध्ये सह्याद्री हॉस्पिटल येरवडा पुणे येथे उपचार घेत असताना दोन अठरा वय वा मयत झालेल्या झालेबाबत सह्याद्री हॉस्पिटलकडील डॉक्टरांनी एम एल सी दिलेली आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. इतकी भयानक ही दुखापत झाली होती. तरी फोर व्हीलर गाडी नंबर एम एच बारा एक्स क्यू चार हजार शंभर यावरील चालक नामे शक्तिराज श्यामकुमार साखरे, वय व एकोणीस, राहणार धानोरी पुणे आणि त्याचे ताब्यातील फोर व्हीलर गाडी भरधाव वेगाने हयगयीने अविचाराने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे व बे बेदरकारपणे गाडी चालवून अपघात करून टू व्हीलर शाईन गाडी एम एच बारा P D four nine four five मोटरसायकलवरील इसम नामे मयूर पिंपळे व त्याची आई रमिता पिंपळे यांची टू व्हीलर गाडीस धडक देऊन त्यांच्या गाडीचे नुकसान केले, त्यांना गंभीर जखमी केले असून त्यांच्यावरती उपचार सुरू असताना दरम्यान त्यातल्या एकाचा म्हणजे रमे मयूर रमेश पिंपळे वय अठ्ठावीस वर्ष त्यां हे मयत झालेले आहेत. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याने माझी फोर व्हीलर गाडी नंबर एम एच बारा एक्स क्यू चार हजार शंभर यावरील चालक नामे शक्तिराज श्यामकुमार साखरे वय वर्ष एकोणीस, राहणार धानोरी पुणे त्याच्या विरोधात सरकारतर्फे फिर्याद दिलेली आहे. ही फिर्याद दिलेली सरकारतर्फे, कुठल्या त्या ॲक्सिडेंट झालेल्या मयूर मयूरच्या नातेवाईकांनी दिलेली नाही, तर सरकारने स्वतःहून पोलिसांच्या मार्फत ही फिर्याद दिलेली आहे. आता तुम्हाला मजेशीर गंमत मी ही सांगणार आहे सगळ्या प्रकारामध्ये. गंमत म्हणजे तुम्हाला असं वाटेल की यंत्रणा काय करते. आता ही घटना घडलेले एकोणीस सात दोन हजार अठरा अठरा दहा सात दोन हजार पंचवीसला जवळजवळ बरेच दिवस उलटून गेलेत. एकोणीसला हा एफ आय आर झाला आहे. अजूनपर्यंत संबंधित वाहन चालक याला अटक केलेली नाही, वाहन अजून जप्त केलेलं नाही आहे. आणि आता या प्रकरणामध्ये वेगळं वळण अशा प्रकारे आलेलं आहे की त्या मुलाचा तर मृत्यू झालेला आहे, त्याची आई I C यूमध्ये होती, डिस्चार्ज होऊन आता घरी आलेली आहे. आता झालं आहे काय माहिती आहे का, संबंधित तो फॉर्च्युनर गाडीचा मालक हा मोठा क्लास वन अधिकारी असल्याचं सांगितलं जातं आहे आणि बंटी पाटील म्हणून आपल्या कोल्हापूरचे जे आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ओळखीचे हे परिवार आहेत असं देखील सांगण्यात येते. आता ह्याच्या सगळ्यामध्ये झालं असं आहे की पोलिसांना ज्यावेळेला विचारलं या परिवाराने की तुम्ही अजूनपर्यंत त्या परि लोकांना अटक का नाही केली किंवा गाडी अजूनपर्यंत ती जप्त नाही, कायदेशीर प्रक्रिया काय पुढे केली, त्यावेळेला पोलिसांचं असं म्हणणं आलं आहे की या मयूरच्या आणि त्याच्या आईच्या उपचारासाठी जो काही खर्च होता तो या व्यक्तींनी केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नुकसान भरपाई दिलेली आहे, आम्ही आता त्यांना अटक करू शकत नाही. हे मला ज्यांच्यासोबत हे सगळा प्रकार घडला आहे, ज्यांचं या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवारातल्या लोकांनी सांगितलं. त्यांच्या सांगण्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की त्यांनी त्यांना स्पष्ट पोलिसांनी सांगितलं की त्यांनी तुम्हाला नुकसान भरपाई दिलेली आहे, आता आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. ही एफ आय आर कोणी केली? सरकारद्वारेच केलेली आहे. मी स्वतःहून त्या विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या पी आय आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, जास्त काय बोलणं झालं नाही, ते वेगळ्या ड्युटीवरती असल्यामुळे, परंतु अजूनपर्यंत त्यांची बाजू आपल्यासमोर आलेली नाही. पण ही प्र अतिशय भयानक गोष्ट आहे आणि पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण असेल, पुण्यातल्या पोलिसांवरती अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. कालचीच घटना आपण बघितली असेल, त्या दलित समाजातल्या मुलींना पुणेमध्ये कोथरूड पोलिसांनी अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं शिवीगाळ करून त्यांच्या रूममध्ये घुसून त्यांच्या कामा ज्या ठिकाणी त्यातली एक मुलगी काम करत होती त्या कामाच्या ठिकाणी जाऊन तिचं आयुष्य पूर्ण डिस्टर्ब होईल अशा प्रकारचं कृत्य केलं. कारण काय निघालं की एक मुलगी घरातल्या त्रासाला कंटाळून आपल्या पुण्यातल्या एखाद्या मैत्रिणीकडे राहायला आली आणि त्या मुलीचा सासरा माजी I P S अधिकारी असल्या कारणामुळे त्यांनी ती ताकद वापरली आणि त्या मुलीला शोधून काढलं आणि ज्या मुलींनी त्या मुलीला साथ दिली, तिला सांभाळलं थोडे दिवस, त्या मुलींचं देखील अशा प्रकारे आयुष्य उद्ध्वस्त केलं, मारहाण केली, शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली. पुण्यामध्ये तो प्रकार सुरू आहे, आपण बघतोय ते बातम्या वगैरे सगळ्या. परंतु ही विश्रांतवाडीमध्ये घडलेली घटना पोर्शे प्रकरणानंतर सगळ्यात धक्कादायक घटना आहे. यामध्ये अठ्ठावीस वर्षाच्या अगदी मयूर वय असणाऱ्या मयूरचा मृत्यू झालेला आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मयूरचं फक्त दोन महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. एप्रिल महिन्यामध्ये त्याचं लग्न झाले आणि अगद्या अवघी अवघ्या दोन महिन्यामध्ये त्या मयूरची पत्नी विधवा झालेली आहे. याला जबाबदार कोण आहे? अजूनपर्यंत या आरोपींना अटक का केली नाही? आरोपींचं आणि पोलीस प्रशासनाचं काय लागेबंधू आहेत, साठेबंधू आहेत आणि फक्त नुकसान भरपाई दिली म्हणून आम्ही आरोपीला अटक करत नाही किंवा करू शकत नाही हे सांगणं किती उचित आहे किंवा योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच प्रकरणांना आपण वाचा फोडलेले, या देखील प्रकरणाशी आपण लढूया. मयूर तो तर आता या जगामध्ये नाही आहे, परंतु साठ वर्ष असणारे त्यांचे वडील आणि गंभीर दुखापत झालेले त्यांची आई यांना न्याय देण्यासाठी आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बऱ्याच लोकांना कळू द्या की हे प्रकरण काय आहे आणि पुण्यातलं पोलीस प्रशासन आता सध्या कशाच्या जीवावरती आणि कोणाच्या जीवावरती एवढ्या अशा प्रकारच्या अशा प्रकारची वागणूक करते आणि ज्या पैसेवाल्या लोकांचा माज आहे हा माज कशा दिवसेंदिवस वाढत चालला आहे हे येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेला आणि सर्वसामान्यांना फार मोठा भयानक त्रास होणार आहे. तुमचं म्हणणं आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.